नमस्कार स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनेलमध्ये मा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ चोळपाच्या मुलांबरोबर गोट्या खेळत होते स्वामी म्हणतात जिंकायचं असेल तर अचूक पाहिजे लक्ष केंद्रित करावं लागतं खेळ म्हंटल तर गोंगाट तर होणारच चोळपाची सासू पारायण करत असते तिला त्रास होतो चोळपाची पत्नी स्वामींना थोड्या चिडक्या स्वरात निदान थोड्या वेळापर्यंत तरी शांतता राखा असे म्हणते स्वामी मान्य करतात पण समज पण देतात पारायण करताना खेळाचा एकाग्रता हवी देवाचे नाव घेताना तर ती उच्च पातळीची हवी सोळप्पा आपल्या एक स्नेहीजन वामनराव बडोदेकर यांना स्वामी दर्शनाला आणतो वामनबुवा स्वामींना पाहतच राहतात एका मुलाला भूक लागली म्हणून स्वामी आतून नैवेद्याचे अन्न आणून घास भरवतात नैवेद्याचे अन्न आणताना चोळपाची सासू विरोध करते पण स्वामी दुमानत स्वामी सांगतात पोथी नुसती वाचू नका आचरणात आणा अंधश्रद्धा सो ओवळ यांच्या जास्त नादी लागू नका चोळपाची पत्नी आणि सासू चोळ्पा जवळ तक्रार करतात पण चोळप्पा काही ऐकत नाही तिकडे शास्त्री बुवांना स्वामी बद्दल घालून पाडून बोलतात मग ते वामन बुवाला घेऊन आपल्या गुरु घोलप स्वामीकडे जातात घोलपस्वामी मुठभर मातीला सोन्याच्या नाण्यात बदलून चमत्कार दाखवतात वामनबुवा चमत्काराला दुमानात नाही उलट ते घोलप स्वामींना आपल्या गुरु स्वामी समर्थांबद्दल सांगतात स्वामी सोन्याच लालच देऊन आपला शिष्य करू पाहतात वामन आणि स्वामी यांच्यात वादविवाद होतो जाता जाता वामन बुवा सांगून जातात कि माझे गुरु येईल तुमची परीक्षा पाहायला तिकडे शास्त्री बुवा घोलप स्वामीकडे दगड घेऊन याचं सोनं करा अशी विनंती करतात अर्ध सोनं आम्ही घेऊ अशा आठीवर गोलप स्वामी आपले प्रयत्न सुरू करतात पण काय काहीही केल्या त्यांना यश मिळत नाही त्यांना वाटत की बुवांनी आपली विद्या हिरावली आहे म्हणून सूड घ्यायला घोलप स्वामी धर्मशाळेत जातात घोलप एक मोठा धोंडा घेऊन बामनबुवांवर टाकायला जातात पण काय त्यांना धोंडा टाकताच येत नाही आणि उलट स्वतः पडून त्याच चिरडले जातात आवाजांनी बुवा जागे होतात त्यांना लगेच सर्व प्रकरण कळते ते मनोमन स्वामींना आपले रक्षण केल्याबद्दल धन्यवाद देतात काही वेळानी घोलप जागे होतात त्यांना स्वामींच्या सामर्थ्याची प्रचिती येते ते शरणागती पत्करून स्वामींना भेटतात स्वामी बोध करतात घोलप आपल्या सिद्धीचा उपयोग आपले प्रस्त वाढवायला करू नये अरे आपले सामर्थ्य आणि शक्तीचा उपयोग लोकांच्या कल्याणाकरता करावा असा ते घोलप स्वामींना बोध देतात माझी कथा आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि कमेंट करा चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद